जय मल्हार यूट्यूब फॅमिली, सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर बघा आता वाजलेत नऊ आणि आपलं वाड्यावरचं असं आहे काम चालू सकाळी सकाळी नाही का. बकरं पण अजून उठलेत, काही बसलेले पण आहेत आणि बारकाली पिल्लं काढलेत बाहेर खाद्यावरती, इथं चरत आहेत कोकरं आपले. आज त्यांना औषध पण पाजले आणि आपली गाय पण आहे इथं उभी. तर असं आहे सकाळचं वातावरण वाड्यावरलं. तर आता सर्वांची चालू कशाची गडबड चालू आहे सर्वांनाच माहिती आहे. आता सध्या कशाची गडबड चालू आहे आणि गावागावात कशाचा आवाज आहे. तर आमच्या तर आमचा कसा आवाज आहे बघा हा सकाळच्या वेळेचा. तर आमची आई वाड्यावरची अशी सकाळचं काम आवरायची गडबड चालू आणि आमच्या गाईला पण वाटते कधी मला सोडत न सोड सोडित आहे. तर मी इकडं आले त्याच्यामुळं तिला पण वाटते बघा माझ्याकडं कशी टक लावून बघत आहेत. आणि कांद्याचं वावर आहे आपल्याला बरं का. सध्या कांद्याची पात तिचं बघा पात दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर हे लाल कांद्याच्या पातीची वावर आहे. पूर्ण असा वा वाडा आपला पूर्ण डोंगराच्या कडेला आहे, कारण इथं खूप अडच हे अडचण पण आहेत. तर बघा करडं कोकरं काढलेत बाहेर आणि आता मेंढ्या सोडायच्या आहेत. तर मी फक्त वाघोरी पैसे आले. तर बघा मेंढरंसुद्धा कशी एका कडेला गोळा होऊन आले, त्यांना असं वाटतंय का ही मा बकरंच सोडायला आली की काय. तर अजून वेळ आहे, वा आपलं वाड्यावरलं काम आवरायचं आहे, जेवणं पण बाकी आहेत अजून. तर बघा असं कोकरं चरतायत आणि सकाळची खूपच गडबड असते, सर्व पटापट आवरावं लागते वाड्यावरती. तर आपलं असं काम आहे, कामकाज चालू असते सकाळचं. आज वाड्यावरती आवरून झाले आता काम आणि आता जेवणं करूनच बकरं सोडायचे आहेत. तर बघा इथं कोकरं चरतायत गव्हाणीमध्ये. तर एक कसं उभं राहिले, काही काही असे चढत असतात गव्हाणीमध्ये. आणि इथं पाण्याची बादली भरून ठेवली. मोंटी दादा पण इथं झोपले, झोप चालू आहे. पिलू दादा आहेत इकडं. आणि आपलं आज असं उपवास सोडायला खास असं काही बनवलं नाही, गडबडीमुळं दूध तापतंय शेगडीवरती आणि रात्रीचा साबुदाणा उघड उरलेला होता तर त्याची अशी बनवली. पुन्हा कांदा कापून कोथिंबीर आणि ते टाकून खिचडी आणि आपल्या आहे भाकरी बाजरीच्या आणि शापूची भाजी बनवलेली आहे बघा प्लेटमध्ये दिसते. इथं चालू आहे तुमच्या दादांचं जेवण. आणि मेंढ्यांना असं झाले कधी आम्हाला सो सोडतील. तर बघा सर्वजण अशा नुसत्या माझ्याच मागं फिरत आहेत, मी जिथं उभी राहीन तिथंच, कारण कांद्याच्या पातीचा जारा असला का बकरं असे वाड्यामध्ये निवांत राहत नाही. लगेच त्यांना सोडून आता जेवण झालं का यांचं लगेच बकरं सोडून द्यायचे आहेत. तर बघा मग असा आहे इकडचा परिसर बघा, सौ चौ बाजूनी असा डोंगर आहे. तर बघा आपण किती डोंगराच्या पोटेला वा वाडा टाकलाय. आणि ही समोर नळी दिसते ना, तर इथं महादेवाचं म्हणजे महादेव आहे बरं का, नागर नळी म्हणतात याला. तर इथं महादेवाची पिंड आहे. तर बघा ह्या नळीमध्ये असं चढून जाऊन तिथं असं दर्शन घ्यावं लागतं. आणि त्याचंच खाली एक मंदिर बांधलेलं आहे ह्या साईडला इथं.
तर बघा असं आहे वातावरण. आणि चारा बघा काय काय कोकरं ज्यांना पाणी प्यायचं आहे ते पाणी पण पित आहेत. गाईचं पण लक्ष माझ्याकडंच आहे सारखं. तर रात्री आपला आडा वाडा खूप अडचणीत होता डोंगराच्या पोटेला पोटाला. लाईट पण लावली होती. तर आजचा दिवस नाही थांबणार इथं, आज वाडा उचलायचा आहे पुन्हा. तर आता लगेच बकरं सोडून द्यायचे. तर बघा असा गडबडीत सकाळचं कामकाज आवरताना बनवला व्हिडिओ. तर सर्वांनी नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सर्वांना रामकृष्ण हरी आणि शुभ सकाळ पण. तर थांबू आता याच ठिकाणी. तर पुढचं पण काम आवरायचं आहे. सर्वांना नमस्कार.